नमस्कार मित्रांनो, भाग सव्वीसावा. मागील घटना. सनम मिस वर्ल्ड बनल्यानंतर सनमचं अभिनंदन करायला सागर गावी आला होता आणि तो सनमला गवताच्या कुरणात भेटला होता. त्याने पुष्पगुच्छ देऊन सनमचं अभिनंदन केल्यानंतर त्यांच्या काही गप्पा रंगल्या होत्या आणि त्या गप्पात रविकिरणचा विषय निघाला होता, जो नेहमी नेहमी सनमला त्रास देत होता आणि त्यामुळे सनम नेहमी नेहमी अपसेट होती. त्यावेळी सागर तिला समजवण्याचा प्रयत्न करत होता. तेवढ्यात समोरून दूरवरून रविकिरणची कार आली होती. रविकिरण दारूच्या नशेत कार त्यांच्याकडे घेऊन येत होता आणि सनम घाबरली होती. सागर आता रागाने रविकिरणशी भिडणार होता, पण रविकिरण खूप रागात आहे आणि तो आता काहीही करू शकतो या विचाराने सनमने त्याला समजावून तिथून ते दोघेही धावू लागले होते. रविकिरणची कार त्यांचा पाठलाग करत होती. आता पुढे सागर मागे पाहत धावत होता, पण सनमच रडत त्याला ओढत धावण्याचा प्रयत्न करत होती. हळूहळू रविकिरणची कार त्यांच्या जवळ येत होती. आता रविकिरण एवढा दारूच्या नशेत होता आणि सनमवर तर एवढा रागात होता की आता त्याच्या मनाचे संतुलनच बिघडले होते. तो कार कोणत्या प्रकारे चालवतोय त्यालाच कळत नव्हतं. आता धुंद नशेत असलेल्या रविकिरणला समोरचं अंधुक दिसू लागलं होतं. पण आता धावता धावता अचानक सनमचा पाय एका कचाट्यात अडकला. सनम त्या कळीने मोठ्याने ओरडू लागली. सागर तिचा पाय त्या कचाट्यातून ओढून काढण्याचा प्रयत्न करू लागला. रविकिरणची कार त्यांच्या जवळ येतच होती. सनम खूप वेदनेने रडत होती. शेवटी सागरच्या खूप प्रयत्नाने सनमचा पाय त्या कचाट्यातून निघाला. तिच्या पायातून खूप रक्त येऊ लागलं होतं. सनम सागर बरोबर पुन्हा धावण्याचा प्रयत्न करू लागली, पण सनमच्या पायाला होणाऱ्या वेदनेमुळे तिला धावताच येईना. मग सागर तिला घेऊन एका झाडाच्या आडोशाला थांबला. दारूच्या नशेत कार चालवणाऱ्या रविकिरणची नजर आता धुंद होऊ लागली होती. रविकिरणची कार त्या झाडाला पास करून पुढे गेली आणि झाडाच्या आडोशाला थांबलेल्या सागर व सनमने एक सुटकेचा मोठा श्वास सोडला. तेवढ्यात मोठा आवाज आला. झटकन दोघांनीही समोर पाहिलं तर रविकिरणची कार दुसऱ्या एका मोठ्या झाडावर आदळली होती आणि रविकिरण बेशुद्ध अवस्थेत स्टेअरिंगवरच मान टाकून पडला होता. मनातला सगळा राग बाजूला ठेवून सागर आणि सनम क्षणांचाही विलंब न लावता आणि कोणताही वाईट विचार न करता ते दोघे त्या कारजवळ पोहोचले. खरं तर रविकिरणने सनमला एवढा त्रास दिला होता की आता त्याची ही अवस्था बघून कोणीतरी त्याच्याकडे बघत हसतच राहिलं असतं, पण सनमने तसं काहीच केलं नाही. सागर हे चांगल्या मनाचा होता. कितीही त्रास झाला तरीही ते दोघे वाईट विचारांना आपल्या मनात कधीच वाव देत नव्हते. मग त्या दोघांनी त्याच्याच कारमधून रविकिरणला पहिल्यांदा हॉस्पिटलला नेण्याचं काम केलं.
हॉस्पिटलमध्ये लगेच त्याच्यावर ट्रीटमेंट सुरू झाली. रविकिरण बरा झाल्यानंतर पुन्हा सनमला त्रास देईल असा विचार त्या दोघांच्याही डोक्यात अजिबात आला नाही. पुढचं पुढं आलेल्या वेळेशी संघर्ष करणे किंवा एखाद्याच्या वाईट वेळेत त्याला मदत करणे हेच त्यांचं पहिलं काम. हॉस्पिटलच्या खॉटवर रविकिरण बेशुद्ध अवस्थेत पडून होता. त्याच्या डोक्याला, हाताला ड्रेसिंग केलं होतं. रविकिरण हळूहळू शुद्धीवर यायला लागला होता. हळूहळू त्याच्या शरीराची हालचाल सुरू व्हायला लागली होती. त्याने हळूहळू डोळे उघडण्याचा प्रयत्न केला. त्याच्या डोळ्यांसमोर त्याला आता फक्त धुसर अंधुक प्रकाश दिसत होता. त्याला आता आपण हॉस्पिटलमध्ये असल्याचं जाणवू लागलं होतं. आपण इथे कसे आलो याच विचारात तो असताना त्याला हळूहळू स्पष्ट दिसायला लागलं. आता हॉस्पिटलमध्ये त्याच्यासमोर दुसरं तिसरं कोणी नसून त्या रूममध्ये फक्त सागर आणि सनम दोघेच होते. त्याने सागर आणि सनमकडे पाहिलं. घडलेला सगळा प्रकार आता रविकिरणच्या लक्षात आला आणि त्याचे डोळे पाणावले. तो वर उठण्याचा प्रयत्न करू लागला. तेवढ्यात लगेच सागर व सनम त्याच्याजवळ जाऊन त्याला उठवून मागे टेकून बसवला. रविकिरण सनमला बघून आता भारावून गेला होता. या अवस्थेतही रविकिरण माझ्याशी फ्लर्ट करेल की काय याच विचारात सनम रुळली होती. पण आता तिच्याकडे बघून रविकिरण इमोशनल झाला होता. सागर मात्र त्याच्याकडे पाहतच उभा होता. रविकिरणने भरल्या डोळ्यांनी इमोशनल अवस्थेत सनमचा हात हातात घेतला आणि तो तिला म्हणाला, I am sorry सनम, मला माफ करशील? तुझ्यासारख्या सज्जन मनाच्या सोज्वळ मुलीला मी खूप त्रास दिलाय. याची शिक्षा मला देव काय ती देईलच. तो मला माफ करणार नाही, पण प्लीज तू मला माफ करशील? आता हे ऐकून रविकिरणची ही अवस्था बघून सनम ही भावूक झाली होती. तिच्याही डोळ्यात आनंदाश्रू आले होते. त्या अवस्थेतच सनमने एक क्षणभर प्रश्नार्थक नजरेने सागरकडे पाहिलं. सागरनेही हसऱ्या चेहऱ्याने आपल्या नजरेतून त्याला माफ करण्याचा सनमला इशारा केला आणि मगच सनमने रविकिरणकडे पाहत भरल्या डोळ्यांनी होकारार्थी मान हलवली. त्याला तिने सढळ मनाने माफ केलं. मग रविकिरण पुन्हा तिला म्हणाला, सनम, मी तुला एवढा त्रास देऊनही तू मला माफ केलंस. खरंच तू दिलदार मनाची आहेस सनम. आता मलाही तुझ्यासाठी काहीतरी करायचंय. मी आजपासून तुला बहीण मानेन सनम. रक्षाबंधनाच्या दिवशी रॉकी घेऊन तयार राहा. हा भाऊ त्या दिवशी तुझ्या घरी हजर असेल रॉकी बांधून घ्यायला. आणि नुसती रॉकी बांधणार नाही तर त्या रॉकीची लाजही राखीन मी. हा भाऊ तुझ्या प्रत्येक संकटात तुझ्या समोर असेल. मग बांधशील ना ग मला रॉकी? मानशील ना ग मला तुझा भाऊ? पुन्हा सनमने आनंदाश्रूंनी त्याच्याकडे बघत होकारार्थी मान हलवली. सनमला भाऊ नव्हता, पण आज रविकिरणच्या रूपात तिला भाऊ मिळाला होता. हाच तो परमेश्वराचा साक्षात्कार. तो संकट देतो, पण त्यातूनही तो काहीतरी चांगलं देऊन जातो. सनमने हे सगळं आत्मसात केलं आणि तिचं हृदय भरून आलं. आता रविकिरण सागरकडे बघत म्हणाला, सागर, मला माफ कर. आजपासून मी तुमच्या प्रेमात कधीच आड येणार नाही आणि कोणाला आड येऊ देणार नाही. सागरने क्षणभर त्याच्याकडे पाहिलं आणि हसऱ्या चेहऱ्याने त्याच्या बाजूला बसला. सागरने त्याचा हात हातात घेतला, म्हणाला, ठीक आहे, आता तुला विश्रांतीची गरज आहे, तू लवकर बरा हो. आता आम्ही घरी जातो आणि तुझ्या घरच्या लोकांना पाठवून देतो, ओके? रविकिरणने होकारार्थी मान हलवली आणि त्याला बाय करून सागर व सनम तिथून बाहेर गेले. रविकिरण मात्र डोळ्यात पाणी घेऊन बेडवरच पडून राहिला. सागर आणि सनम रविकिरणच्या घरी सांगून ते दोघेही आपापल्या घरी गेले. पण सागरच्या घरी आता भयान शांतता पसरली होती. सागरने दरवाजातून आत पाऊल ठेवला आणि त्याच्या नजरेस एक वेगळंच चित्र आलं. राणीच्या धडपडीने गजबजणारं घर आज शांत दिसत होतं. विक्रम बाबा खुर्चीला हेलकावे देत काहीतरी गूढ विचारात खुर्चीत बसले होते. मालती आई डोक्याला हात लावून शांतपणे सोफ्यावर बसली होती. राणी हाताची घडी करून कुठेतरी शांत नजरेने पाहत भिंतीला टेकून उभी होती. घरात शांत स्तब्ध वातावरण पसरलं होतं. ही भयानक शांतता काहीतरी वाईट घडल्याचा संकेत होता. सागर शांत सिच्युएशन बघून गोंधळला होता. त्याने सर्वांवर एक नजर टाकली, पण आता त्याच्या चेहऱ्याकडे कोणीच पाहत नव्हतं. सगळे आपापल्या विचारात होते. तो हळूवारपणे विक्रम बाबांजवळ गेला. त्याने बाबांना, बाबा काय झालंय, एवढे शांत का आहात तुम्ही सगळे, असं विचारलं. पण विक्रम बाबा काहीच बोलले नाहीत. मग तो मालती आईजवळ गेला आणि तिला म्हणाला, आई तू तरी सांग काय झालंय ते. तिने त्याच्याकडे एकदाच पाहिलं आणि डोळ्यात पाणी घेऊन तिने पदर तोंडावर धरला. आईसुद्धा काहीही सांगणार नाही म्हणून तो काहीतरी आशेने राणीजवळ गेला आणि तिला म्हणाला, राणी तू तरी सांगशील की नाही आता काय झाले ते. राणीनेही त्याच्याकडे एकदाच पाहिलं आणि ती शांतपणे दुसऱ्या ठिकाणी जाऊन उभारली. आता कोणीच काही सांगत नाहीये म्हणून सागर थोडा चिडला होता. त्याने पुन्हा एकदा सगळ्यांवरून नजर फिरवली आणि तो मोठ्याने ओरडून म्हणाला, अरे कोणी मला सांगेल का काय घडलंय ते? ही भयान शांतता मला खायला उठली. प्लीज मला कोणीतरी लवकर सांगा काय घडलंय ते. आता काहीतरी विचित्र घडलंय हे नक्की, पण नक्की हे काय घडलंय बघूयात पुढील भागात. मागील भाग पाहण्यासाठी इथे क्लिक करा.